वीस वर्ष धनंजय लांबे आम्ही भांडत होतो की जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांना पेन्शन दिली पाहिजे. सरकार काही आपला उपकार करत नाही, आम्ही आमचं आयुष्य घातलं समाजासाठी. अशा परिस्थितीमध्ये आमची जे काही दुःख आहेत, आमच्या जे काही समस्या आहेत, आमच्या ज्या काही वेदना आहेत त्याची सरकारनं दखल घेतली पाहिजे अशी आमची मागणी होती. आणि त्यासाठी वीस वर्ष संघर्ष करावा लागला पत्रकारांना पेन्शन योजना लागू करा म्हणून. ती केली सरकारने योजना, परंतु त्या देखील अशा मेखा मारून ठेवलेल्या आहेत की सर्वसामान्य पत्रकारांना ती पेन्शन मिळणारच नाही. म्हणजे आमचे ससो खंडाळकर इथं आहे, त्यांना अजून त्यांचा अर्ज मंजूर होत नाही. आता स झालाय का? अहो, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे झालं असेल. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ससो खंडाळकरनी सगळं आयुष्य पत्रकारितेमध्ये घातलं, बाकीचं त्यांचा काय उद्योग नव्हता. पत्रकारिता एका पत्रकारिता म्हणजे मला ते सिनियर होते, मी त्यांच्या हाताखाली काम केलेलं आहे, अनेकदा आमचं बोलणं होतं, पण त्यांचा अर्ज मंजूर होत नव्हता. इतक्या मेखा मारून ठेवलेल्या आहेत. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, महाराष्ट्रामध्ये हा पेन्शन योजना सुरू होऊन पाच सहा वर्ष झालेले आहेत. या पाच सहा वर्षामध्ये फक्त एकशे सव्वीस पत्रकारांना पेन्शन मिळते आहे आणि त्याच्यात त्याच्यातही काही पत्रकारांचं निधन झालेलं आहे. आम्ही सरकारकडे सातत्याने मागणी करतो आहोत की पत्रकारांच्या या पेन्शन योजनेचे नियम कमी करा, शिथिल करा. आता ते सांगतात की तुम्ही आता समजा गजभिये साहेब ज्यावेळेस युएनआयला जॉईन झाले त्यावेळेस ती कागदपत्र तुम्ही आणा असं जर त्यांना सांगितलं तर ते कागदपत्र सातत्यानं, आता माझं स्वतःच मी उदाहरण सांगतो, माझ्या तीस वर्षाच्या काळामध्ये मी आठ शहरं बदलले, वेगवेगळ्या दैनिकांमध्ये मी काम केलेलं आहे. मग औरंगाबादहून नांदेडला जाताना, नांदेडहून अलिबागला जाताना, अलिबागहून जाऊन पुण्याला येताना आपण जे काही रद्दी घरामध्ये कागदपत्र ठेवतो ते आपण घरात फाडून टाकतो, फेकून देतो, कोण एवढा विचार करतो? आणि सरकार सांगते नाही नाही तुम्ही एस एम देशमुख तुम्ही चौऱ्याऐंशीला लोकमतला जॉईन झाला त्यावेळी मला ऑर्डर पाहिजे. आणि आणखी एक गंमत त्याच्यामध्ये अशी आहे की अनेक दैनिकात ऑर्डरच देत नव्हते त्यावेळेस, ये उद्यापासून कामाला, आणि कंटाळा आला की जा उद्यापासून बंद कर, अशी सगळी परिस्थिती त्यावेळेस होती. अजूनही अनेक ठिकाणी आहे की ही कागदपत्र आणायची कोण? आपण जर बायलान बातम्या दाखवल्या तर ते त्यांना चालत नाही, ते बायलान बातम्या कोणी आणू शकते. तर अशा परिस्थितीमध्ये सातत्यानं आपण गेले अनेक वर्ष भांडतो आहोत. आणि महाराष्ट्रातल्या पत्रकारांची मी तुम्हाला सांगतो गजभिये साहेब, पंढरीनाथ सावंत नावाचे पत्रकार त्यांना कोण ओळखत नाही, मार्मिकमध्ये त्यांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे. त्यांना म्हणजे गंमत अशी आहे की त्यांना सरकारनं आदर्श पत्रकार म्हणून.